khed तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून बैलगाडा शर्यतीचं आयोजन शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलं होतं. बैलगाडा शर्यतीचं दुसरं पर्व असून या स्पर्धा 25 फेब्रुवारी रोजी अजगणी येथील मैदानात उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेसाठी एकूण 110 बैलगाड्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेला dapoli विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार sanjayraO KADAM यांनी भेट दिली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गुहागर विधानसभा मतदारसंघ शिवजयंती निमित्त यावर्षी शिवजयंतीनिमित्त शिवसेना केसरी या नावानं बैलगाडीच्या स्पर्धा आजगण येथे या विभागाच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षीसुद्धा ह्याच मैदानावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाडी स्पर्धा झाल्या. या बैलगाडी स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे आणि कार्यकर्त्यांनी बनवले चांगलं मैदान, त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या गाड्या जवळजवळ 111 गाड्या स्पर्धक या मैदानामध्ये घेऊन आलेले आहेत आणि ही स्पर्धा अतिशय भरगच्च या ठिकाणी स्पर्धा झालेली आहे. या स्पर्धेला नागरिकांचा मिळालेला प्रतिसाद आणि म्हणून एकंदरीत हे सगळं आयोजन पाहिल्यानंतर यूट्यूबच्या माध्यमातून इतर वाहिन्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा कोकणात होत असताना सगळ्यांना पाहायला मिळते. आणि म्हणून स्पर्धा होत असताना स्पर्धेचे जे गाडी मालक आहेत ते गाडी मालकाने जे बैलांची जी मेहनत घेतलेली आहे, गाडी मालकावरती त्यांचे असणारे जे गाडी चालवणारे ड्रायव्हर असतील, हे सगळं पाहिल्यानंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या बैलांना जनावरांना मेहनतीनं एक वेगळ्या पद्धतीने चांगले दिवस या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि कोकणामध्ये ही स्पर्धा नव्हती कधी. आपण कबड्डी, क्रिकेट आणि अन्य खेळ खेळत आलो, परंतु अशा पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेले 2 वर्ष ही स्पर्धा मोठ्या पद्धतीने या ठिकाणी होत आलेली आहे. आणि म्हणून मी khed शिवसेनेच्या वतीनं त्यांचं मनापूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो.